बातमी मिरजमधून. बनावट चलनी नोटा पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या कारवाईनंतर महात्मा गांधी चौक पोलिसांचे विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्राचे माननीय श्री सुनील फुलारी यांनी कौतुक केलेले आहे. बनावट चलनी नोटा पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी कारवाई या महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सपोनी माननीय संदीप शिंदे व पथकाने केलेले आहे. अतिशय महत्त्वाच्या बनावट चलनी नोटा बनवणाऱ्या टोळीस अटक करून त्यांच्याकडून बनावट चलनी नोटांच्या कंपनीसह कोट्यावधी रुपयाच्या बनावट चलनी नोटा पर जिल्ह्यातून जप्त करून संपूर्ण टोळी या ठिकाणी उघड केलेली आहे. आणि यासाठी या महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सपोनी संदीप शिंदे व त्यांच्या पथकाचे सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय पोलीस अधीक्षक माननीय श्री संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिड्डा यांनी कौतुक केलेलं आहे आणि त्यांना प्रशस्तीपत्रक देऊन त्यांचं अभिनंदनसुद्धा केलेलं आहे.